पुसद शहरात अग्निशस्त्र बाळगणारा गुन्हेगार ताब्यात. दिनांक आठ डिसेंबर रोजी गोपनीय खाप खबऱ्यांमार्फत शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की एक इसम जनता शाळेजवळ कमरेला देशी बंदूक लावून देशी कट्टा लावून एखादा गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. घटनेचे गांभीर्य बघत तात्काळ वरिष्ठांना सूचना देऊन डीबी पथकाच्या प्रमुख एपीआय निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनात पंचांसह दिग्रस रोडवरील बिडवाई लेआउटच्या गेटसमोर त्या ठिकाणी एक व्यक्ती कमरेला बंदूक लावून फिरत असल्याचं आढळून आलंय. त्याला जागीच जेरबंद करत त्याची अधिक विचारपूस केली असता सुदर्शन उर्फ सोन्या बबनराव देशमुख वय पंचवीस वर्ष राहणार वरुड हल्ली मुक्काम गडदे लेआउट विटाळा वार्ड पुसद यांच्या अंगझडतीमध्ये देशी बनावटीची गावठी रिव्हॉल्वर त्यामध्ये एक जिवंत काडतूस त्याच्या पॅन्टमध्ये कमरेला घुसून आढळून आली. रिव्हॉल्वर व जिवंत काडतुसाची अंदाजे किंमत वीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी रवी कोल्हे.